Kalyan येथील एका अल्पवयीन मुलीचा अपहरण करून त्या मुलीचा बलात्कार करण्यात आला होता आणि त्यानंतर त्या मुलीची हत्या करण्यात आली. police यंत्रणेनंतर कामाला लागल्यानंतर त्या आरोपी असलेला विशाल गवळी याला अटक करण्यात आली. न्यायालयाने त्याला दोन तारखेपर्यंत police कोठडी देण्यात आली होती. त्यानंतर आज त्याला उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयामध्ये तपासणीसाठी, आरोग्य तपासणीसाठी त्याला इथं आणलं होतं. आता येणार आहे काळ सांगणार आहे की तो जो बलात्कारी आहे विशाल गवळी याला येणाऱ्या टायमाला कोणती शिक्षा शिक्षा होणार आहे, कारण की kalyanच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातून त्याबद्दल आवाज बुलंद होत आहे की त्या आरोपीला फाशी देण्यात यावी. सदर आरोपीला इथे आणले असता police बंदोबस्त मोठ्या प्रमाणात होता. कुठल्या प्रकारची अघटित घटना घटू नये म्हणून police प्रशासन देखील सज्ज होते.
याला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी आणण्यात आलेलं होतं. आणि विशाल गवळी यांना तिचं अपहरण करून अत्याचार करत हत्या केलेली होती आणि त्या प्रकरणामध्ये शेगाव इथून या नराधमाला अटक करण्यात आलेली होती. त्यानंतर आता उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयामध्ये त्याला वैद्यकीय तपासणीसाठी आणण्यात आलेलं होतं. गेल्या काही काळापासून ही वैद्यकीय तपासणी सुरू होती आणि आता त्याला पुन्हा एकदा police ठाण्याकडे नेलं जात आहे. मोठा police बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता पोलिसांकडून आणि आता वैद्यकीय तपासणी पूर्ण झाली आणि पुन्हा एकदा विशाल गवळी याला police ठाण्याकडे नेण्यात.